Vanchit Bahujan आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांची सोलापूर शहरात आज सभा होत आहे. या ठिकाणचे vanchit bahujan आघाडीने उमेदवार दिले होते ते राहुल गायकवाड यांनी अर्ज माघारी घेत काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. परंतु vanchit bahujan आघाडीने या ठिकाणी अपक्ष उमेदवार अतिश बनसोडे यांना पुरस्कृत करून या ठिकाणी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी प्रकाश आंबेडकरांची सभा होत आहेत. आपल्यासोबत काही vanchitचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, vanchitवर भाजपची बी टीम म्हणून आरोप होतोय?
नाही, हे गेल्या वर्षीच्या म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत, एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत असा आरोप vanchitवर करण्याचा एक कलमी कार्यक्रम काँग्रेसनं आणि राष्ट्रवादीने केलेला होता. पण आज जनतेला स्पष्टपणानं समजलेलं आहे भाजपची बी टीम नेमकं कोण आहे हे आता क्लिअर झाल्यामुळं आता vanchit bahujan आघाडीचा विजय होणं हे सुकर झालेलं आहे, एवढं मात्र निश्चित. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बी टीम बी टीम हे चालू आहे ना, राजकीय पक्षांच्या बी टीमपेक्षा आज समाजामध्ये विचारवंतांची बी टीम काम करते, जी भाजपला देखील मदत करते, काही लेखकांची काम करते, पत्रकार बांधवांची एक टीम आहे ती बी टीम म्हणूनच काम करते, जे संविधानाला धोका होईल असं मत व्यक्त केलं जातं. आणि त्यासोबत विचारवंत असतील काही विद्यापीठाचे कुलगुरू हे बाळासाहेबांच्या विरोधात बोलायला येतात समोर, पण मोदीच्या विरोधात बोलायला समोर येत नाहीत. म्हणजे अशा तज्ज्ञ लोकांचा, आंबेडकरी चळवळीतील तज्ज्ञ लोकांचा, अधिकाऱ्यांचा, पदाधिकाऱ्यांचा केवळ बाळासाहेब आंबेडकरांना बदनाम करण्यासाठी वापर होतो, परंतु त्यांचा वापर मला असं एवढं सांगायचं की त्या तज्ज्ञांचा वापर मोदींना विरोध करण्यासाठी करावा असं मला वाटतं.
काँग्रेसकडून देखील म्हटलं जातं की संविधान धोक्यात आहे, संविधान बचावाची त्यांनी भूमिका मांडत आहेत. त्याचबरोबर मोदी देखील म्हणत आहेत संविधान धोक्यात नाहीत, बाबासाहेब आले तरी सुद्धा संविधान बदललं जाणार नाही. त्याकडे कसं पाहताय?
निश्चितपणानं या दहा वर्षामध्ये संविधानाला धोका निर्माण झालेला आहे. केवळ संविधान बदलणं हा विषय नसून ज्या पद्धतीने संविधान संविधानाची अंमलबजावणी करायला हवी होती त्या पद्धतीने केली जात नाही, ही गोष्ट निश्चित खरी आहे. परंतु भाजप कुणाच्या आशीर्वादानं मोठी झाली हा मोठा संशोधनाचा विषय आहे. काँग्रेसनं याबाबत आत्मचिंतन करावं, कारण भाजप कुणाच्या आशीर्वादानं मोठी झाली, तुमचीच पिलावळ त्यांच्या पक्षामध्ये तुम्ही पाठवता आणि म्हणता की बी टीम vanchit आहे, असं होणार नाही. निश्चितपणानं काही प्रमाणात धोका आहे राज्यघटनेला, हे सत्य असलं तरी बाळासाहेब आंबेडकरांनी यासाठी जागा वाटपामध्ये जी लवचिकता बाळ बाळगलेली होती, किमान सात ते आठ जागेच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी बजावलेली होती. तशी लवचिकता काँग्रेस, vanchit काँग्रेस, त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये ही लवचिकता दिसून आली नाही. त्यामुळं नाईलाज असतो बाळासाहेबांना निवडणुकीला स्वतंत्रपणाने लढवण्याची गरज पडली.
संविधान धोक्यात आहे म्हटलं जातं, परंतु जे काय आंबेडकरी चळवळीत कार्य काम करणारे रामदास आठवले असतील, जोगेंद्र कवाडे असतील, एकेकाळी त्याने प्रखर असा विरोध करत होते आणि आज ते भाजपला साथ देत आहेत.
प्रत्येकाची एक पॉलिटिकल स्ट्रॅटेजी असते, कुणी सत्तेसाठी जातं, कुणी विचारधारेसाठी जातं, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु इथली जनता ओळखून आहे की भारतीय संविधान हे धोक्यात आहे आणि हे जनता ओळखल्यामुळं तशा नेत्यांना आता दलित समाज पाठीशी उभं राहणार नाही आणि त्यांचा समाचार या निवडणुकीतून घेऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या vanchit bahujan आघाडीचा उमेदवारच विजयी करण्याची भूमिका दलित मतदार आणि संबंध सर्व जातीय vanchit घटक या भूमिकेपर्यंत आलेले आहे की आता दोन्ही बाजू काँग्रेस असेल भाजप असेल हे दोन्ही बाजू.
बाळासाहेबांवर देखील आरोप होतो की इनडायरेक्टली भाजपलाच मदत करत असल्याचा आरोप होतोय.
मला वाटतं हा आरोप करणारी माणसं आहेत ना, त्यांनी लोकशाहीचा अभ्यास हा नीट केलेला नाही. भारतीय लोकशाही ही बहुपक्षीय लोकश लोकपद्धती आहे, लोकशाहीची पद्धती आहे. आपल्याकडे बहुपक्ष पद्धती आहे हे मतदारांना माहिती नाही, पण काय अभ्यासक किंवा काय नेते काय विचारवंत हे देखील या बाबतीत स्पष्ट बोलत नाहीत. बहुसंख्य पद्धती असल्यामुळं तुम्ही फक्त मतासाठी जर दलित मत दलितांची युती करणार असाल तर ते सहज शक्य नाही. आम्हाला सत्तेमध्ये वाटा हवा आणि तो दिला पाहिजे, यासाठी बाळासाहेब आंबेडकर प्रयत्न करतायत. आता प्रत्येकाची भूमिका जरी वेगळी असली तरी आता आंबेडकरी समाज पूर्णपणानं बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभा आहे.
आपण जर पाहिलं तर संविधान धोक्यात आहे म्हटलं जातं आहे, तशी चर्चा आहे, परंतु जे काय आंबेडकरीवादी कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यासाठी एकत्र येताना देखील दिसत नाही, ते एकत्र लढताना देखील दिसत नाही.
ते सत्ते सत्तेसाठी लाचार झालेले नेते आहेत. ती या प्रस्थापिताच्या आणि घटनेच्या समर्थनात लढणारा एकमेव नेता prakash ambedkar साहेब हेच आहेत आणि घटनेसाठी जे काय करता येईल ते बाळासाहेब करतील. काँग्रेस आतापर्यंत म्हणतंय की घटना बदलणार आहेत, घटना बदलणार आहे, ते दलिताचं मुस्लिमाचं पुढं शोषण होणार आहे, त्यांना त्रास होईल. पण आहे ना काँग्रेस जर तुम्हाला आहे ना भाजप घटना बदलत असेल आणि तुम्हाला तेवढं ते नको असेल तर तुम्ही चार पाऊल मागं घेऊन vanchitचे जे उमेदवार होते त्यांना पाठिंबा द्या. ह्यावेळेस त्यांना पाठिंबा निवडून या. आम्ही तर घटनेच्या समर्थन करणारे आणि भाजपचे विरोध करणार आहेत, पण मोदी जायला पाहिजे आणि काँग्रेसचं सरकार यायला पाहिजे, काँग्रेसचा पंतप्रधान व्हायला पाहिजे, काँग्रेसचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. सगळ्या अपेक्षा त्यांच्याच आहेत, त्याच्या ताटातनं काढलं तर ह्यांच्या ताटात. पण vanchitला एखादाही त्याच्यातला ना फायदा होऊ नये, vanchitचा आमदार खासदार निवडून येऊ नये. फक्त vanchitचे जे घटक आहेत इतर जाती धर्माचे त्यांनी फक्त काँग्रेसला पाठिंबा देऊन काँग्रेसचं सरकार सत्तेवर आणावं आणि पूर्वी जेवढे सत्तर वर्षे राज्य केले आता इथून पुढे त्यांनी राज्य करावं हीच अपेक्षा आहे त्यांची.
परंतु काँग्रेसबरोबर युती झाली नसतानाही बाळासाहेबांनी जवळपास सात जागेवर काँग्रेसला पाठिंबा दिला दिला आहे आणि अकोल्यामधून काँग्रे काँग्रेसने बाळासाहेबांना पाठिंबा दिलेला नाही.
अकोल्यामध्ये पूर्वी आहे ना काँग्रेस मुस्लिम समाजाचा उमेदवार देते होते, ह्यावेळेस आहे ना ते मराठा समाजाचा उमेदवार दिलेत. बाळासाहेबांनी अगोदरच आहे ना ह्या आघाडीबरोबर युती करण्याचं ठरवलं होतं, जाहीर केलं होतं. पण ह्या आघाडीमध्ये शिवसेना, उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आणि शरद पवार गट हे तिघं शेवटपर्यंत आतापर्यंत सगळे थोडे मतदान झाले, इलेक्शन बी झालं, पण त्यांची युती होऊ शकली नाही. त्यांच्यात त्यांच्यात भांडण आहेत. त्यांच्यात भांडण असताना मग आम्हाला त्यांनी कुठली जागा देणार? शेवटपर्यंत आम्हाला त्यांनी ताटकळत ठेवून ऐन वेळेस आमचा विश्वासघात करणार होते. त्यामुळं बाळासाहेबांनी स्वतंत्र उमेदवार देण्याची घोषणा केली आणि ते कमीत कमी ज्या ठिकाणी आहे ना भाज काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल अशा ठिकाणी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
परंतु काँग्रेसने बाळासाहेबाला पाठिंबा दिला नाही.
ते काँग्रेसची नीतिमत्ता आहे. त्यांचं मन मोठं असायला पाहिजे की बाळासाहेबाला पाठिंबा द्यायला पाहिजे. काँग्रेसवाले भाजपवाले म्हणते ती बाबासाहेब आंबेडकराला काँग्रेसने दोनदा पाडलं, ते जुना काळ होता. पण भाजपने ह्या वेळेस आहे ना तसं म्हणत असताना अकोल्यामध्ये बाळासाहेबाला चारदा पाडले, मग त्यांनी सुद्धा ना बाळासाहेबाला पाठिंबा देऊन निवडून आणायला पाहिजे होतं. पण त्यांचं कसं आहे, एकमेकाला बदनाम करायचं हे त्यांचं धोरण आहे.
एक त- तरुण
भाजपा असू दे किंवा महाविकास आघाडी असू द्या, ह्या संघटना, हे पक्ष जे आहेत ना, हे मुख्य जातीवादी संघटना आहेत. म्हणजे दलिताचा नेताच त्यांना पुढे येऊ द्यायचं ना, असं त्यांचं धोरण आहे. म्हणून त्या हेतून त्यांनी महायुतीतून आपल्या ह्या युतीतून त्यांनी बाळासाहेबांना अलगद बाजूला काढलेत. बाजूला काढून त्यांनी स्वतःचं समर्थ, कारण ह्या युतीमधून जर बाळासाहेब निवडून आले, ह्यांचे सीटं जर आले तर ह्यांना स स- महाविकास आघाडीला पू- पूर्णपणे म- बाळासाहेब आंबेडकर भारी पडू शकतात सगळ्यात. म्हणून त्यांनी त्यांना बाजूला करायचं होतं, म्हणून त्यांनी युतीमध्ये ते घेतले नाही ते. म्हणून सध्या आता दोन्ही एकाच ना ब- ब- नाण्याची बाजू आहे ते. सो महाविकास आघाडी असू द्या किंवा भाजप असू द्या, दोन्ही जातीवादी संघटना एवढे यांची की बाबा दलिताचा नेताच नको आहे यांना स- संघट. आता ज्या माणसाच्या म, अ, घटना तयार केलेल्या माणसाच्या घरातून म- म- आज बाळासाहेब आंबेडकर येतात म्हणल्यावर त्यांना तसला माणूस नको आहे यांना. हा, म्हणजे हे लोक असे जातीवादी करतात म्हणून युती तुटलेले आहे.
काय सांगाल, एक तरुण म्हणून या राजकीय घडामोडीकडे कसं पाहताय?
सोलापूर मतदारसंघ बघता आज एवढा महत्त्वाचा आहे की इथे मोठमोठ्या आमदार, खासदार, मुख्यमंत्री, उप उपमुख्यमंत्रींची सभा घेतली जाते. पण विकासाचा मुद्दा आला तर तुम्ही दहा वर्ष काय केले, सत्तर वर्ष तुम्ही काय केलं, हा वक्तव्य आम्हाला दिसून येतं. पण जे आज सो सो Maharashtra सो सोडलं तर पूर्ण भारतामध्ये सोळबळावर भाजप विरुद्ध लढणारा म्हणजे एकच पक्ष आहे, vanchit bahujan aghadi तथा श्रद्धेय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना दाबण्याचा प्रयत्न प्रत्येक मतदारसंघामध्ये केला जातो. पण सोलापूर मतदारसंघामध्ये त्यांनी Vanchitचा उमेदवार पळवून एक मोठी एक मोठी उमेदवारीची जी ही लीडची जो क प्रश्न होता तो स पळवल्यामुळे आज तो Vanchitची ताकद कमी केली आहे. पण आमचा एक नेता हे खासदारकीमध्ये निवडून येईल व लोकसभेत जाऊन आमच्या वंचितांचा वंचितांचा आवाज तो लोकसभेमध्ये न- नेहमीच गाजत राहील.
स्वतः prakash ambedkar या मतदारसंघातून उभारले होते, त्यांना देखील मताधिक्य तेवढं मिळालं नाही. आतिश कसा निवडून येईल?
जातीय राजकारण करणे भाजप काँग्रेसला हे नवीन नाही. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून ते मते नेहमीच घेत आलेले आहेत. विकासाचा मुद्दा बोलला तर ते फक्त जातीय वक्तव्य करतात आणि मतं आपल्याकडे वळवून घेतात. हे सोलापूरमध्ये तर सारखं दिसून येत आहे.
आपण जर पाहिलं तर या गेल्या दोन हजार एकोणीस साली prakash ambedkar हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उभारले होते, त्यांना जवळपास एक लाख सत्तर हजाराचं मताधिक्य मिळालं होतं आणि यावेळेस तर Vanchitनं जो उमेदवार दिला होता त्याने माघार घेतली आणि त्याने काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आता या ठिकाणी असणाऱ्या अपक्ष उमेदवार आतिश बनसोडे याला vanchit bahujan आघाडीने पुरस्कृत केलेला आहे. या होत्या लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.